श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे व्रत, वैकल्य, उपवास, पूजा विधी, सणवार या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आल्या. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण सुरू होण्यापूर्वीच आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू कटाक्षाने पाळायच्या आहेत, त्याचबरोबर या पवित्र श्रावण महिन्यामध्ये तुमच्याकडे कुणी काही वस्तू मागितल्या तर या ज्या वस्तू आहेत तर मी तुम्हाला सांगणार आहे की त्या वस्तू तुम्ही चुकूनही श्रावण महिन्यामध्ये कुणालाही देऊ नका, नाहीतर घरामध्ये गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकटे या सगळ्या गोष्टी घरामध्ये यायला सुरुवात होत असते. या आता कोणत्या वस्तू आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कुणालाही द्यायच्या नाही याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, पैसा सब आपल्या जीवनामध्ये सर्वांनाच हवा असतो. पैसा कमवण्यासाठी आपण खूप कष्ट, मेहनत करतो, राबराब राबतो, कारण खूप कष्ट आपल्याला करावे लागतात पैसे कमवण्यासाठी आणि खूप लोक कष्टातूनच वर देखील आलेले असतात, परंतु त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी कधी आपण काही माहितीच्या अभावी आपल्याकडून काही चुका ज्या आहेत तर त्या अलगद होऊन जातात आणि मग आपण दुसऱ्यांना अगदी सहज दोष देतो की याची नजर लागली असेल का किंवा त्याची नजर लागलेली असेल का, माझं चांगलं कुणाला झालेलं देखवत नाही, सहन होत नाही. बघा, असं आपण या गोष्टी ज्या आहेत तर त्या बोलत असतो, लोकांची नजर पण लागते, परंतु कधी कधी आपल्याकडनं काही अशा छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात. त्यामुळे आपल्याला हे जे दोष आहेत तर ते लागत असतात, ते भोगावे लागतात. कारण बरेच लोक सूर्यास्तानंतर बघा 6-6:30 वाजेनंतर काहीतरी वस्तू मागायला येतात, आपण एक मदत म्हणून देतो, परंतु श्रावण महिना हा अतिशय अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अशा चुका आपल्याला होऊन द्यायच्या नाही. चुकूनही काही वस्तू मी तुम्हाला सांगत आहे त्या कोणालाही देऊ नका. या वस्तू जर तुम्ही दिल्या तर तुमच्या घरातील माता लक्ष्मी जी आहे तर ती तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांमध्ये देताय असा त्याचा अर्थ होतो. तुमचं जे चांगलं भाग्य आहे, नशीब आहे, तर ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्याच्या हातामध्ये देत आहे असं देखील म्हटलं जातं. त्याचप्रमाणे हा महिना आहे, श्रावण महिना आहे ना, तर तो जेवढा आपण श्रावण महिन्यामध्ये सेवा, भक्ती, पूजापाठ, व्रत वैकल्य करतो त्याचं तेवढाच पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला लाभत असतं. श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढं तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढा तुम्हाला त्याचं चांगले लाभ जे आहे तर ते नक्कीच अनुभवायला मिळतील. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही काही चुका केल्यानंतर त्याचे वाईट फळ सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर कुठल्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला कोणालाच द्यायच्या नाहीत. तर बघा, सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा सामुग्रीचं सामान जे आहे, तर कोणत्याही प्रकारची सामग्री असू द्या, म्हणजे साहित्य असू द्या. आता कोणी पूजेचं काही कोणी सामान म्हटलं की आपण अगदी लगेच आपल्याकडे असेल तर आपण त्यांना लगेच देऊन टाकत असतो. बघा, त्यामुळे काय होतं की आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. आता एखाद्याकडे ग्रंथ नसला तर आपण म्हणतो की माझ्याकडे आहे, आपण लगेच तो ग्रंथ जो आहे तर तो आपल्या शेजारच्या व्यक्तीला किंवा ज्यांनी कुणी मागितला तर त्यांना आपण तो ग्रंथ जे आहे तर ते देत असतो. तर ते आपल्या देवासमान असतात आणि आपले देव आपण कुणालाही देऊ का नाही. तर मग लक्षात ठेवा, पूजा सामुग्रीचं सामान हे कोणतंही पण ते देवाधिदेव महादेवाचं असू द्या किंवा दुसरं अजून कुठलं असू द्या, पूजा सामग्रीचं सामान हे कुणालाही देऊ नका. भलेही बघा आपल्याला वाईट कोणी मदतीला आला आणि आपण देत नाही, मदत करणे हे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ काम आहे, परंतु ते करत असताना सुद्धा आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात घ्यायच्या आहेत, त्या पाळायच्या असतात, आपल्याला कळायला हवं. आणि आपण मागताना लक्षात ठेवा की तुम्ही पण गोष्टी ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या कोणाकडेही मागू नका, मात्र नवीन ग्रंथ दान देऊ शकता. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे संपूर्ण श्रावणामध्ये दूध आणि दुधाचे जे पदार्थ असतात, सोबतच तेल असेल, हळद असेल, तूप असेल, मीठ असेल, माता लक्ष्मीच्या ज्या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप ज्या प्रतीक मानल्या जातात तर त्या वस्तू तुम्हाला द्यायचं नाही. जसं की वेलची असेल, हिरवी वेलची, लवंग असेल, ज्याला आपण देवास्वरूप आपण म्हणत असतो, ज्या गोष्टी मानतो. त्यानंतर धने, या वस्तू तुम्ही कधीही संध्याकाळी कोणालाही देऊ नका. संपूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. आपल्या घरातून सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती निघून जाते असं देखील म्हटलं जातं. कारण आपण माता लक्ष्मी स्वरूप त्या गोष्टी आपल्या घरामध्ये असायला हव्या. आपण इतरांना देतोय, भलेही तुम्ही दुसऱ्यांना चांगल्या शब्दात सांगा, तुम्ही व्यवस्थित सांगा की मी असं ऐकलेलं आहे या वस्तू देऊ नये, परंतु मला योग्य वाटत नाही. तुम्ही त्यांना व्यवस्थित सांगू शकता. त्यामुळे तुम्ही या लक्ष्मीकारक वस्तू कुणालाही देऊ नका. यानंतर समोरची वस्तू म्हणजे आधी सांगितलेलं आहे जे घड्याळ असतं तर ते आपण कुणालाही कुणी जर आपल्याकडे इमर्जन्सी मागितलं तर आपण लगेच काय म्हणतो, आता एखादी व्यक्ती जर आपली मैत्रीण असेल किंवा शेजारी असेल, गावाकडे चालले तर आपण म्हणतो ना की दे मला तुझ्याकडे आहे, तर आपण लगेच काय करतो की देऊन टाकतो की बा कसं म्हणणार यांना की नाही म्हणून. तर बघा घड्याळ जे असतं तर ते आपली वेळ जी आहे तर ती दर्शवत असते. त्यामुळे घड्याळ आपण कुणालाही चुकूनही द्यायचं नाही. आपल्या आयुष्यामध्ये चांगली वाईट वेळ जे काही येत असते तर ती आपल्या कष्टाने आपल्या कर्माने येत असते. त्यामुळे घड्याळ आहे ते आपल्या चांगल्या वाईट वेळेचं दर्शन करत असते. त्यामुळे आपल्याला घड्याळ जे आहे तर ते चुकूनही या कालावधीमध्ये देऊ नका. याच महिन्यामध्ये नाही तर एरवी कधीही आपलं घड्याळ जे आहे तर ते कधीही कुणालाही देऊ नका, कारण आपली घडी जी आहे तर ती बदलत असते असं देखील म्हटलं जातं. अगदी ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु याचे परिणाम जे आहे तर हे आपल्या जीवनावरती होत असतात. या आपल्या वस्तूंना प्रत्येक वस्तू जी आहे तिची त्याची स्वतःची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा कुठे ना कुठेतरी परिणाम हा आपल्यावरती होत असतो. भलेही त्या वस्तू निर्जीव असतील पण त्या आपल्या आयुष्यावरती परिणाम करत असतात. त्यानंतर बघा देवाधिदेव महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र असते ते आपण वापरत असतो. परंतु देवाधिदेव महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरलं जातं. आपले पांढरे वस्त्र कुणालाही द्यायचे नाही, यामुळे तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये अडचणी येतात, मतभेद येतात. पांढरे वस्त्र तुम्ही दान करू नका. पण बघा कुणाला तरी आपली वस्तू थोड्याच वेळासाठी देणे हे वेगळं आणि दान करणं वेगळं. तुम्ही पांढऱ्या वस्तू ज्या आहेत ना तर त्या तुम्ही दान जे आहे तर ते करू शकता, काही अडचण नाही. म्हणजेच तुम्ही विकत घेऊन दिलं किंवा तुम्हाला एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, कपडे तुम्हाला वापरायचे नाही तर आपण ते स्वच्छ धुवून मग ते दुसऱ्यांना दिले तरी चालेल, काही हरकत नाही. परंतु आपल्यावर रोजच्या ज्या काही वापरातील वस्तू थोड्या वेळासाठी कुणाला देणे हे चुकीचं मानलं जातं. पांढरे वस्त्र जे आहे तर ते कुणालाही द्यायचे नसतात. यानंतर श्रावणामध्ये काळे कपडे दान करू शकता, तुमच्यासोबत अघटित घटना घडू शकतात. काळे वस्त्र देवाधिदेव महादेवांचं कुठल्याही देवांना ते चालत नाही. श्रावणामध्ये जर काळे कपडे चुकून पण आपण दान करू नका आणि घालू देखील नका. यानंतर महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया पुरुष हे करत असतात की कुणालाही पैसे उधार देता किंवा कुणाकडून मागू शकतात, मात्र उसने पैसे, उधार पैसे किंवा जे आहे ते कर्जाने सुद्धा या पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये घ्यायचे नसतात किंवा द्यायचेही नाही. कारण पैसे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्वरूप असतात आणि त्याचेच तितकेच नुकसान आणि किंवा त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. हा महिना जेवढा तुम्ही पाहिजे पैसे जे आहेत तर ते उधार देण्याचं टाळाल तितकं आपले चांगले दिवस जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. यानंतर समोरची वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मीठ हे उत्पत्ती आणि समुद्र मंथनातून झालेली मिठाची जी उत्पत्ती आहे तर ती समुद्र मंथनातून झालेली आहे. त्याचबरोबर मिठामध्ये सर्वांना माहीत आहे की माता लक्ष्मीचा निवास असतो. आपल्या घरातील मीठ आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलं आहे की कधीच कुणालाच आपल्याला द्यायचं नाही नसतं. मीठ जे असतं तर ते आपण सांडवत नाही खाली, कारण का तर त्यामध्ये माता लक्ष्मी असते, म्हणून माता लक्ष्मीला आपल्याला आपल्या घरातून काढायचं नाही. त्यामुळे चुकूनही बारीक मीठ असेल, खडे मीठ असेल, सैंधव मीठ असेल तर ते मीठ कुणालाही चुकूनही द्यायचं नाही. त्यानंतर समोरची वस्तू जी आहे ते तांदूळ. तांदूळ हे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूप मानले जातात. हे तांदूळ सुद्धा आपल्याला चुकूनही कोणाला द्यायचे नाहीत. हळद सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्वरूप मानली जाते. घरात हळद, तांदूळ आणि ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला कुणालाही या श्रावण महिन्यामध्ये द्यायच्या नाही. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरातील जो तांब्याचा तांब्या असतो, लोटा, कलश आपण म्हणतो ना, तर आपल्याला तोही कुणाला द्यायचा नाही. तुम्हाला तांब्याचं दान करायचं असेल तर तुम्ही विकत घेऊन दान करू शकता, परंतु आपला स्वतःचा जो तांब्याचा लोटा आहे तर तुम्ही इतरांना चुकूनही द्यायचा नाही, कारण आपण याच तांब्याने आपल्या देवघरातील देवांना स्नान घालत असतो. देवाधिदेव महादेवांवरती आपण जल अर्पण करत असतो. त्यामुळे यामध्ये सात्विक लहरी ज्या आहेत तर त्या खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. त्यानंतर समोरचं म्हणजे आपल्या घरातील दूध, दही ज्या वस्तू आहेत तर साखर ह्या कुणालाही देऊ नका. आपण या वस्तू दिल्या त्या लक्ष्मी स्वरूप आहे आपल्या घरामध्ये असतात आणि ह्या दिल्या तर त्याचे अनेक वाईट दुष्परिणाम, वाईट भोग हे आपल्याला भोगावे लागत असतात. आपल्या पूर्वजांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की दूध, दही, साखर, मीठ, तांदूळ ह्या ज्या वस्तू आहेत त्या लक्ष्मी स्वरूप असतात. नेहमी त्या आपल्या घरामध्ये भरलेल्या असाव्या, कधीही खणखणीत रिकाम्या होऊन द्यायच्या नाही. थोडं शिल्लक राहिलं की लगेच आपल्याला घेऊन यायचं आहे. आपल्या घरामध्ये भरलेल्या असाव्या या वस्तू कधीही घरातून संपून देऊ नका. अनेक वास्तुशास्त्र आपल्या त्या गोष्टीबद्दल सांगत असतं, त्यामुळे या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत आणि ह्या जर चुका आपण टाळल्या तर नक्कीच देवाधिदेव महादेव जे आहेत तर ते आपल्यावरती भरभरून प्रसन्न होतील, आपल्याला पाहिजे ते भरभरून यश मिळवून देईल आणि त्याचबरोबर जीवनातील सर्व अडीअडचणी, दुःख, संकटे हे देखील संपून जातील. तर पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर तो आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये ज्यांना शक्य असेल त्यांनी शिवलीला अमृताचं पारायण करा किंवा ज्यांना नसेल शक्य पारायण वगैरे करणं तर त्यांनी रुद्राभिषेक रोज करत जावा. नसेल शक्य रोज करणं तर किमान सोमवारी तरी करत जावा. तर सांगितल्याप्रमाणे ह्या ज्या काही छोट्या मोठ्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला चुकूनही या श्रावण महिन्यामध्ये कुणालाही द्यायच्या नाही. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून ज्या गोष्टी आहेत तर त्या लक्षात ठेवा आणि छोटे छोटे नियम जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये पाळण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जावा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करत जावा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.